बॅगा तपासल्या काय हो कांगावा करताय म्हणजे आता काय झालंय समोर आता काही दिसत नाही पराभव दिसायला लागलाय म्हटल्यावर कांगावा करायच्या आमच्या देवेंजींच्या नायका बॅगा तपासल्या अजितदादाच्या नायिका तपासल्या सगळ्यांच्या करतात आणि हे सगळ्यांच्या बॅगा चेक होता सगळ्यांच्या गाड्या चेक होता ते काही बघत नाही हा विरोधक आहे की हा त्या ठिकाणी सत्ताधारी आहे त्याच्यामुळे ही कांगावा करायची जी सवय आहे आणि सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटलं त्या बिचाऱ्या कर्मचाऱ्यांवर कसला उद्धवराव तुम्ही जोर काढताय तुझी जात काय तुझा पगार किती तुझा आयडी दाखव तुला प... असं जे विचारणं आहे की लोकशाही हुकूमशाही नाही आहे ही गुंडशाही नाही आहे आणि त्याच्यामुळे मला त्यांना सांगायचंय की तुम्ही अशी भाषा वापरू नका याचा आणखी फेक नरेटिव्ह पसरू नका की कसा तुमच्यावर अन्याय होतोय फक्त उद्धवरावांचे बॅग चेक होत नाही देवेंद्रजींची होते एकनाथरावांची होते अजितदादांची होते मी आज व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय तो तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल पण आमच्या नेत्यांनी कधी कांगावा केला नाही बॅग तपासायला सांगितली काय आहे त्याच्यामध्ये बॅग तपासली सभेला निघून गेले आजपर्यंत तुम्ही कधी कोणाचं ऐकलंय अजितदादाचं ऐकलंय का आमच्या देवाभाऊचं ऐकलंय का तुम्ही एकनाथरावांचं ऐकलंय की आमच्या बॅगात तपासल्या अहो तो त्यांचं काम ते करतायत तपासल्या तर तपासल्या तपासा आणि तुमच्या कामाला लागा जसे आमचे नेते करतात त्यांच्याकडनं करता थोडा तरी सुज्ञपणा घ्या ही कांगावा करायची जी पद्धत आहे ती चांगली नाही हा कांगावा सोडा उद्धवराव एवढंच मला या ठिकाणी सांगायचं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका